नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण tradingview ह्याच्यावर फेवरेट बार कसा वापरायचा, त्याचे काय काय बेनिफिट्स आहेत त्याचा एक व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ बघितल्यानंतर आपले एक सबस्क्रायबर आहेत मित्र मानव सर, यांनी आपल्याला एक कॉमेंट केलेली आहे. त्यांना एक प्रॉब्लेम येतो आहे. प्रॉब्लेम तसा खूप छोटा आहे परंतु अगदी बरोबर आहे त्यांचा प्रॉब्लेम आणि बऱ्याचदा आपल्याला ह्या साध्या साध्या गोष्टी ज्या त्या माहिती नसतात, त्याच्यामुळे त्यांनी हा विचारलेला आहे. काही हरकत नाही आहे, आपण तो त्यांचा प्रॉब्लेम जो आहे तो सोडवणार आहोत. त्यांनी काय विचारलेलं आपल्याला, सर मला एक tradingviewमध्ये प्रॉब्लेम येत आहे. जर चार्टमध्ये 4 आवर्सची हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करतो आणि 1 तासाची हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करतो, अशा 3-4 लाईन ड्रॉ केल्यानंतर शॉर्ट टाईममध्ये म्हणजे 15 मिनिट टाईम फ्रेम ओपन केला तर ज्या 4 आणि 1 तासामध्ये टाईम फ्रेममध्ये ड्रॉ केलेल्या हॉरिझॉन्टल लाईन आहेत त्या 15 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये दिसत नाही. लॉंग टाईम फ्रेममध्ये त्या हॉरिझॉन्टल दिसतात. ऑटो सेव्ह केलेला आहे तरी पण मला हा प्रॉब्लेम येत आहे, असं का होतं ते मला सांगू शकता का सर? का त्यासाठी प्रीमियम सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल का कोणती setting चुकलेली आहे? हो, तर ह्याच्यामध्ये प्रीमियम सबस्क्रिप्शनची काहीच गरज नाही आहे. मी तुम्हाला पहिले सांगतो की ही जी आहे ती setting आपली चुकलेली नाही आहे, तर setting जी आहे ती थोडीशी आपल्याला करेक्ट करून घ्यावी लागणार आहे. आपल्याला पाहिजे तशी आपण ती करेक्ट करून घेऊ शकतो. तर चला आपण चार्टवर जाऊ. चार्टवर आलेलो आहोत आपण. हा एक बंधन बँकेचा चार्ट आहे. या ठिकाणी हा फेवरेट टूल बार आहे तो आपण ओपन केलेला आहे आणि याच्यामध्ये ट्रेंड लाईनचं हे टूल जे आहे ते आपण सिलेक्ट केलेलं आहे. ही एक ट्रेंड लाईन मी जी आहे ती टाकतोय. ही ट्रेंड लाईन मी डेली टाईम फ्रेममध्ये टाकलेली आहे. आता मी ही डेली टाईम फ्रेममध्ये टाकल्यानंतर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आलेलो आहे. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये दिसते. वीकलीमध्ये आलो तर वीकलीमध्ये सुद्धा दिसते. 1 आवरमध्ये आलेलो आहे तर 1 आवरमध्ये सुद्धा ती ट्रेंड लाईन मला दिसते. ठीक आहे, परंतु आपण आता ती त्यांना 4 तासामध्ये, आपण 4 तासामध्ये बघूयात. 4 तासामध्ये पण ती आपल्याला दिसते. ही ट्रेंड लाईन जी आहे तर ह्या ट्रेंड लाईनची इथं आपण त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी हे ऑप्शन जे ते आपल्याला मिळतात. ह्या ठिकाणी हा षटकोनी जो ऑप्शन आहे तो आहे setting चा, त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर स्टाईल्स, टेक्स्ट, कोऑर्डिनेट्स ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला याच्यामध्ये दिसतात. आणि सर्वात शेवटची जी टॅब आहे ती आहे व्हिजिबिलिटीची टॅब. ह्याच्यामध्ये तर ह्या सगळ्या टिक आहेत, चेक आहेत, ठीक आहे. परंतु ही जर याच्यातली एक जर अनचेक असेल तर तुम्हाला ती त्या ठिकाणी दिसणार नाही. आता ही डेली टाईम फ्रेम आहे, आवरली टाईम फ्रेम आहे. आपण आवरली जर अनचेक केलं तर ही ट्रेंड लाईन जी आहे ती गायब होईल इथून, कारण ती दिसणार नाही. त्याच्यानंतर 1 आवरमध्ये गेलो तर 1 आवरमध्ये पण ती दिसणार नाही. परंतु आपण डेली टाईम फ्रेममध्ये आलो तर डेली टाईम फ्रेममध्ये आपल्याला ती दिसेल, कारण की आपण ती ट्रेंड लाईन अनचेक केलेली आवर्समध्ये. ठीक आहे, तर तुमच्या कंडिशनमध्ये काय झालेलं आहे मानव सर, की ती मिनिट्समध्ये जी आहे ती अनचेक असणार आहे, चुकून झालेली असणार कदाचित, किंवा तुम्ही कधीतरी केली असाल आणि विसरले असाल आणि तशीच setting जी ती सेव्ह झालेली असणार, म्हणून ते तसं दिसतंय. तर तुम्ही हे सगळं चेक करा, कुठलंही अनचेक ठेवू नका, तर तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होईल. ठीक आहे, आपण ओके करायचं, म्हणजे आता ह्या सगळ्या टाईम फ्रेममध्ये ते दिसेल. आता जर समजा आपल्याला ती मंथली टाईम फ्रेममध्ये बघायची नसेल किंवा वीकली टाईम फ्रेममध्ये बघायची नसेल तर आपण त्याला अनचेक केलं आणि आता बघूयात काय होतंय. आता डेली टाईम फ्रेममध्ये दिसते, 1 आवरमध्ये सुद्धा दिसते, परंतु आता आपण डायरेक्टली वीकलीमध्ये जाऊ. वीकली टाईम फ्रेममध्ये ती ट्रेंड लाईन जी आहे ती गायब झालेली आहे. मंथली टाईम फ्रेममध्ये सुद्धा ती दिसत नाही आपल्याला. ठीक आहे, अशा पद्धतीने याची setting जी आहे ती असते. आता ही ट्रेंड लाईनची जी setting आहे ती एकदा तुम्ही केल्यानंतर याच्या इथं टेम्पलेट्स म्हणून असतात. जर समजा तुम्हाला ही वीकली आणि मंथलीमध्ये ट्रेंड लाईन बघायच्याच नाही आहेत, ठीक आहे, तर तुम्ही याला अशीच तुम्हाला जर कधी पाहिजे असेल तर तुम्ही त्याला सेव्ह ॲज करू शकता ह्या टेम्पलेटला. म्हणजे ट्रेंड लाईन तुम्हाला कधीच वीकली आणि मंथलीमध्ये दिसणार नाही, असं तुम्ही एक टेम्पलेट सेव्ह करू शकता. म्हणजे मी त्याला टेम्पलेटला जे आहे ते एक्स नाव देतो, एक्स नाव देतो आणि सेव्ह करतो. ठीक आहे, आता ते एक्स नावाचं जे टेम्पलेट आहे ते सेव्ह झालं, ओके करतो. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये आपण गेल्यानंतर आता आपण काय करू, हे अप्लाय डिफॉल्ट्स करू. म्हणजे जसं tradingview ने डिफॉल्ट दिलेलं आहे तसं अप्लाय करू आणि हे अशा पद्धतीने येईल. आलं. आता ह्याच्यामध्ये आपलं सगळंच कलर गेला, ब्लॅक कलर ठेवलेला होता आपण, तो ब्ल्यू आलेला आहे. आता आपल्याला जो एक्स टेम्पलेट जो आपण सेव्ह केलेला आहे तोच पाहिजे असेल तर काय करायचं, ह्या ठिकाणी टेम्पलेट्समध्ये जायचं आणि ह्या ठिकाणी हे बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला दिसेल टेम्पलेट्समध्ये एक्स, तर ह्या एक्सला आपण क्लिक करायचं, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं कस्टमाइज ट्रेंड लाईन जी आहे ती आपल्याला दिसेल. ठीक आहे, ती एक्स तिच्यामध्ये काय झालं, वीकली आणि मंथलीमध्ये अनचेक झालेलं आहे ऑटोमॅटिक आणि ओके केलं. तुम्हाला असंच जर समजा हेच जर समजा तुम्हाला वीकली आणि मंथलीमध्ये टाईम फ्रेममध्ये बघायचे आहेत, परंतु मिनिट्समध्ये तुम्हाला बघायची गरज नाही आहे, तर आपण एक आणखीन नवीन टेम्पलेट सेव्ह करू शकतो. त्याला आपण मिनिट्समध्ये नको म्हणून एम नाव देऊ आणि सेव्ह करू. या ठिकाणी बघा एम आणि एक्स असे दोन टेम्पलेट जे ते सेव्ह झाले. ओके करू, हे सेव्ह झाले. आता आपण या सेटिंग्सवर क्लिक करू आणि त्याच्यातली एम जी ती ओपन करू. ठीक आहे, एम ओपन केली, एम ऑलरेडी एमच होती. आपण पहिले सुरुवातीला एक्स ओपन करून बघू, एक्समध्ये काय होतं बघूयात आपण. हां, एक्समध्ये ही आलेली आहे. ठीक आहे, एक्समध्ये काय झालेलं आहे, वीकलीमध्ये गायब झालेली आहे. आता आपण ती मिनिट्समध्ये जाऊ, मिनिट्समध्ये ती आलेली आहे, परंतु आता ह्या मिनिट्समध्ये आल्यानंतर आपण टेम्पलेट एम जे आहे ते ओपन करू. मिनिट्समधून जी आहे ती ट्रेंड लाईन गायब झालेली आहे. ठीक आहे, एकदम सोपी गोष्ट आहे. आणि तुम्हाला हे असे काही झंझट करायचे नसतील तर सिम्पली अप्लाय डिफॉल्ट्स करायचं, म्हणजे जसं कंपनीने दिलेलं आहे, tradingviewने दिलेलं आहे तसं आपल्याला ते वापरता येतं. ठीक आहे, असंच प्रत्येक ठिकाणी असतं. तुम्ही आता समजा फिबोनाची लेवल्स आहेत, फिबोनाची लेवल्समध्ये मी ह्या कस्टमाइज करून ठेवलेल्या आहेत, मला ह्या एवढ्याच 6-7 लाईन्स ज्या आहेत त्या लागतात. तर ॲक्च्युअल जर कधी आपण फिबोनाची बघितल्या, अप्लाय डिफॉल्ट जर कधी आपण केलं तर ते अशा पद्धतीने दिसतं. ॲक्च्युअल जर कधी बघितलं तर ते अशा पद्धतीने डिफॉल्टमध्ये दिसतं, परंतु आपल्याला पाहिजे तसं कस्टमाइज आपण जे आहे त्या करू शकतो आणि त्या कस्टमाइज या आपण वापरू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने कस्टमाइज आपण वापरतोय. ठीक आहे, तर एकदम सिम्पल आहे. प्रत्येक ह्या इथल्या ड्रॉइंग टूलचं आपण तसं करू शकतो. आपला tradingviewच्या basic वर एक प्लेलिस्ट आपण तयार केलेली आहे, त्याच्यात असे छोटे छोटे मुद्दे घेऊन आपण व्हिडिओज तयार केलेले आहेत. ड्रॉइंग टूल बार याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, चार्ट टूल बारबद्दल माहिती दिलेली आहे, टेम्पलेटबद्दल माहिती दिलेली आहे, ऑब्जेक्ट ट्री, डाटा विंडो याच्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि स्क्रीनरबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. एक चांगलं नॉलेज तुम्हाला मिळेल. स्टॉक मार्केटमध्ये आपला वेळ पण महत्त्वाचा असतो, technical analysis फास्ट होणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी आपल्याला ह्या trading व्ह्यूच्या टिप्स आणि ट्रिक्स अत्यंत महत्त्वाच्या असतात. तर त्याच्यासाठी आपली प्लेलिस्ट तुम्हाला नक्की मदत करेल. तुम्हाला आणखी काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही ते प्रॉब्लेम्स लिहून पाठवू शकता, व्हिडिओच्या खाली कॉमेंट करू शकता, किंवा तुम्ही जर कधी आपल्या मोबाईलमध्येच चॅनल पेजवर गेले तर तिथे तुम्हाला कम्युनिटीज, व्हिजिट कम्युनिटीची टॅब दिसेल. त्या व्हिजिट कम्युनिटीमध्ये व्हॉट्स ऑन your mind हे दिसेल. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही ते विचारू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला इतर दुसरे सबस्क्रायबर ते सुद्धा माहिती देऊ शकतात. तर तुम्ही त्या फीचरचा सुद्धा वापर करा, आपल्या सबस्क्रायबर्सच्या कम्युनिटीचा वापर करून घ्या. त्या ठिकाणी तुम्ही चार्ट वगैरे सुद्धा पोस्ट करू शकता. तिथे तुम्ही पोस्ट करा रेग्युलरली, ज्याला वेळ असेल तो त्यामध्ये उत्तर देऊ शकतो तुम्हाला तुमच्या प्रश्नांना. अशी आपण आपली कम्युनिटी ग्रो करू.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.